नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीने लेखा व कोषागार संचालनाच्या अंतर्गत वरिष्ठ लिपिक गट क, त्यानंतर कनिष्ठ लेखापाल गट क या पदासंदर्भाची जाहिरात 2018ला प्रकाशित झाली होती. आता नव्याने जाहिरात प्रकाशित होणार आहे. तर मित्रांनो, या दोन पदासाठी 2018ला जी परीक्षा घेण्यात आली तर त्या संदर्भाचे जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे म्हणजे पात्रता आहे, तर ती पात्रता आणि आता नव्याने एक महाराष्ट्र शासनाचं गॅजेट प्रकाशित करून या दोन पदासंदर्भाचं सेवा प्रवेश नियम बदललेले आहेत. आता नवी पात्रता या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर या नव्या पात्रतानुसार किंवा या नवी पात्रता नेमकी कोणती आहे या दोन पदासाठी म्हणजे वरिष्ठ लेखापाल गट क आणि कनिष्ठ लेखापाल गट क या पदासाठी नेमके कोणते विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात, पात्रतेमध्ये नेमका बदल काय झालेला आहे, जाहिरात केव्हा येणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासनाचं एक राजपत्र आहे. तर या ठिकाणी पाहू शकता की वित्त विभागाच्या अंतर्गत हे राजपत्र जारी करण्यात आलेले आहे. 9 सप्टेंबर 2024 हे राजपत्र आहे. तर भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 309 नुसार या ठिकाणी त्यांनी हे राजपत्र घोषित केलेलं आहे. तर सेवा प्रवेश नियम त्यांनी बदलले आहेत. तर 2 डिसेंबर 2008 व सुधारणा दिनांक 11 डिसेंबर 2018 रोजी महाराष्ट्राचे राज्यपाल यानुसार वित्त विभागाच्या आधिपत्याखालील लेखा व कोषागारे संचालनातील वरिष्ठ लेखापाल गट क व कनिष्ठ लेखापाल गट क म्हणजे 2018ला एक सेवा प्रवेश नियम त्या ठिकाणी लागू करण्यात आला होता. तर यामध्ये आता नव्याने नियम ॲड करण्यात येत आहेत, नवीन नियम या ठिकाणी ॲड करण्यात येत आहेत. तर नवीन नियम कोणते आहेत आणि कशा प्रकारे बदल झाला आहे तो आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, या नियमांना लेखा व कोषागारे संचालनातील वरिष्ठ लेखापाल गट क, कनिष्ठ लेखापाल गट क सेवा प्रवेश नियम असं संबोधण्यात यावं. म्हणजे या दोन पदासंदर्भाचा हा सेवा प्रवेश नियम असणार आहे. हा नियम म्हणजे शासन राजपत्र ज्या ठिकाणी शासन निर्णय ज्यावेळेस येईल तर त्या दिनांकापासून त्या ठिकाणी हे अंमलात येणार आहे. आता यामध्ये नियुक्ती प्राधिकरण असतील, विभाग म्हणजे काय तर विभाग म्हणजे लेखा व कोषागार विभाग असेल, पदवी म्हणजे काय तर पदवी म्हणजे कोणत्याही शाखेची जर तुम्ही पदवी जर उत्तीर्ण असाल तर ते पदवीचा तशा प्रकारचा त्यांनी अर्थ दिला आहे. संचालनालय म्हणजे काय तर वित्त विभागाच्या आधिपत्याखाली लेखा व कोषागार संचालनालय असा आहे. जे काही महत्त्वपूर्ण वर्ड्स आहे, शब्द आहे, ते शब्दाचा या ठिकाणी त्यांनी अर्थ दिला आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी पहा, जो आपला सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे या सेवा प्रवेशनुसार या दोन पदासंदर्भाचं कोणकोणता बदल करण्यात आला. तर यामध्ये पहा, पहिला आहे एज क्रायटेरिया, वयोमर्यादा. किमान वयोमर्यादा म्हणजे कमीत कमी किती वय असणं गरजेचं आहे तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. जाहिरातीत नमूद केलेल्या स्वीकृतीच्या अंतिम दिनांकास 19 वर्षापेक्षा कमी नसावे, म्हणजे 19 वर्षापेक्षा कमी नसावा अशा प्रकारे त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे 19 वर्ष तुमचं कंप्लीट पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी पहा कमाल वयोमर्यादा म्हणजे जास्तीत जास्त वर्ष किती आहे तर खुल्या प्रवर्गासाठी किंवा खुल्या प्रवर्गातील व्यक्तीसाठी 38 वर्ष तुमचं कंप्लीट असणं गरजेचं आहे किंवा 38 वर्षापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 43 वर्षापर्यंतचे उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्षापर्यंतचे, त्यानंतर मागासवर्गीय उमेदवार 43 वर्षापर्यंतचे उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन नव्या सेवा प्रवेश नियमानुसार त्या ठिकाणी करू शकता आणि कमीत कमी 19 वर्ष तुमचं कंप्लीट असणं गरजेचं आहे. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो तुमचं शैक्षणिक पात्रता म्हणजे कोणते विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म आता नवीन सेवा प्रवेश नियमानुसार या ठिकाणी करू शकतात. तर ज्यांनी पदवी धारण केलेली आहे, सर्वात महत्त्वाचं आहे ज्यांनी पदवी, ज्यांच्याकडे BA आहे, BCom आहे, BSc आहे, कोणती एखादी जर तुमच्याकडे समतुल्य पदवी असेल यापैकी म्हणजे कोणत्याही विद्यापीठाची जर पदवी असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आणि BA पण पाहिजे किंवा एखादी डिग्री पाहिजे आणि सोबतच तुम्हाला तांत्रिक अर्हतासुद्धा त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तांत्रिक अर्हता म्हणजे कोणती, तर ज्यांनी मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगामर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेगाचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेलं असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुमची शैक्षणिक पात्रता काय पाहिजे नव्या नियमानुसार, तर तुम्ही ग्रॅज्युएट पाहिजे प्लस तुमच्याकडं मराठी 30 टायपिंग सर्टिफिकेट किंवा मध्ये या ठिकाणी दिले ऑरमध्ये त्यांनी दिलेलं आहे 40 टायपिंग सर्टिफिकेट, कोणतंही एक जर असेल तरी तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. या ठिकाणी पहा 30 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द, म्हणजे ही जी पात्रता आहे मित्रांनो आता नव्याने जाहिरात जी येणार आहे तर त्या जाहिरातीसाठी तुमच्याकडं ग्रॅज्युएशन, त्यानंतर मराठी 30 असेल तरी भरता येते, जर मराठी इंग्रजी 40 असेल तरी भरता येते, जर दोन्ही असेल तरी भरता येते किंवा दोन्हीपैकी एक जरी असेल तरी तुम्हाला या ठिकाणी भरता येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो एक नवीन शासन निर्णय किंवा या ठिकाणी अधिसूचना या ठिकाणी प्रकाशित करण्यात आली. वरिष्ठ लेखापाल गट क, त्यानंतर कनिष्ठ लेखापाल गट क होत्या. यापूर्वी जे मित्रांनो 2018ला भरती प्रक्रिया आली होती तर त्यामध्ये त्यांनी दिलं होतं की जे विद्यार्थी इकॉनॉमिक्स विषय घेतलेले आहेत किंवा BCom विषय आहे अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संधी देण्यात आली होती. पण आता या पदासाठी एनी ग्रॅज्युएशन तुमचं 30 किंवा 40 जर कोणतंही मराठी इंग्रजी टायपिंग सर्टिफिकेट असेल एक तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आता नव्याने लवकरच जाहिरात येणार आहे या संदर्भाचा म्हणजे या पदासंदर्भाचा जो अभ्यासक्रम असेल तो अभ्यासक्रम आपण यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनल आपण अपलोड केला आहे. आय बटनला तुम्हाला लिंकसुद्धा दिली, त्यावर तुम्ही क्लिक करून तुम्ही अभ्यासक्रम समजून अभ्यास करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जेव्हा जाहिरात येईल त्यावेळीसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण डिटेल्समध्ये अपडेट देऊया. त्यामुळे सोबत जोडून राहा. आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.